राष्ट्रवादी Congres सगळ्या सत्ता केंद्रांवर सत्ता प्रस्थापित करेल. कालचा विजय हा राष्ट्रवादी Congres पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देणार आहे. लोक प्रभावित मुश्रीफ साहेबांच्या कामावरती आहेत. तर आमचा आदर्श, आमची प्रेरणा ही अजितदादाच आहेत. मुश्रीफ साहेब नावाचा वस्ताद या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने काम करते की त्यांना बाजूला करून कुणी काही करू शकत नाही. खरं तर दादाच्या जाण्यानंतर महाराष्ट्राला दादांची किंमत कळाली. दादांच्या या राष्ट्रवादी Congres पक्षाला अव्वल नंबरचा पक्ष करण्यासाठी या शहरामध्ये आम्ही कार्यरत आहोत.
राज्यातील मिनी विधानसभा म्हणून संबोधले जाणाऱ्या जिल्हा परिषदेचा निकाल काल लागला. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करता राष्ट्रवादी Congres अजित पवार गटाने घवघवीत असे यश संपादन केलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाने आपली चुणूक दाखवलेली आहे. अशा वेळेस राष्ट्रवादीचे अध्यक्ष दिवंगत अजितदादा पवार यांना श्रद्धांजली आणि हा विजय आपल्या नेत्याच्या चरणी अर्पण करण्याची काल नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी घोषणा केली आणि त्याच अनुषंगाने कालचा विजय आणि एकंदरीत राष्ट्रवादी पक्षाची जी काही पुढची वाटचाल आहे या संदर्भात काय रणनीती असेल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि एकंदरीत कार्यकर्त्यांमध्ये काय वातावरण असेल हे आपण जाणून घेऊया. नवनिर्वाचित नगरसेवक आणि राष्ट्रवादी Congres पक्षाचे महानगरपालिकेचे गटनेते आदिलभाई फरास आपल्यासोबत आहेत. भाई, मला सांगा, कालचा जो विजय झाला, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीमध्ये असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी पक्षाने म्हणजे अजितदादांच्या पश्चात घवघवीत असे यश संपादन केले. शेवटच्या टप्प्यामध्ये अजितदादांच्या काही सभा होणार त्या सभा झाल्या नाहीत, बऱ्याच ठिकाणी झाल्या नाहीत, त्याचं कुठेतरी शल्य आपल्याला आहे का? आणि दुसरी गोष्ट, काल ज्या पद्धतीनं नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी जी हा विजय काल जिल्हा परिषद कोल्हापूरचा जो अजितदादांच्या चरणी अर्पण केलाय, काय सांगाल या संदर्भात?
निश्चितपणानं कालचा विजय हा राष्ट्रवादी Congres पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देणार आहे. कारण 28 जानेवारीला जे काय अपघात घडलं आणि त्यातून अजितदादा अचानकपणे आम्हाला सर्वांना सोडून गेले. खरं तर आम्ही सर्वजण पोरके झालो. आम्हाला एक नैराश्य ज्याला म्हणतो राजकारणातला तो आलेला होता आणि यातून कसं आता सावरायचं हे कळत नसताना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमदार मुश्रीफ साहेबांनी अतिशय यशस्वी प्रयत्न केले, चिकाटीनं प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congres पार्टी पहिल्या नंबरचा पक्ष म्हणून पुढे आला. साहेबांचे कष्ट आहे, त्यांचं काम आहे. कारण अजितदादांनी जे ब्रीद दिलेलं होतं की सकाळी 6 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत काम करणं, ते हुबेहूब दादांनंतर मुश्रीफ साहेबांचं काम सेम त्याच पद्धतीने आहे आणि त्यामुळं लोक प्रभावित मुश्रीफ साहेबांच्या कामावरती आहेत. मला एवढं सांगायचं की दादा गेले आणि मग ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे काय मरगळ आली होती, जे काय नैराश्य होतं पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यातून आता असं दिसलंय की राज्यातला 2 नंबरचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी Congres पार्टी आलंय. खरं तर आमचा आदर्श, आमची प्रेरणा ही अजितदादाच आहेत. दादांनी जे केलेलं आहे, ते पेरलेलं आहे, ते आज उगवलंय. खरं तर दादाच्या जाण्यानंतर महाराष्ट्राला दादांची किंमत कळाली असं तर मला म्हणावं लागेल. दादांच्या कामाला, दादांच्या बोलण्याला, दादांच्या खऱ्यापणाला महाराष्ट्राला थोडं वेळानं ओळखलं असं माझं मत आहे. दादा हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, तर राज्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं असतं. परंतु दुर्दैवानं नियतीनं ते साथ दिली नाही, दादांना घेऊन गेले. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण झाला की दादाचे पक्ष आज पहिल्या नंबरला आला आमचा राष्ट्रवादी, आणि दादाचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. मुश्रीफ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वांनीच एक ठरवलेलं होतं की हे विजय जे आहे हे दादांच्या चरणी अर्पित करायचं, दादांचा आशीर्वाद घ्यायचं आणि पुन्हा एकदा दादांचे विचार घेऊन या दादांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अव्वल नंबरचा पक्ष करण्यासाठी या शहरामध्ये आम्ही कार्यरत राहणार.
खरं तर ही निवडणूक दादांच्या पक्षात झाली, जिल्हा परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जी आपण मागाशी ज्या भाषणामध्ये म्हटले की कुठं मूर्छित अवस्था आली होती, त्या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. येणाऱ्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करता कशी वाटचाल असणार राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही, निश्चितपणानं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रत्येक तुम्ही बघाल तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणार. महानगरपालिकेमध्ये थोडंसं आम्हाला आमच्या काही गोष्टी चुकल्या असतील किंवा आम्हाला काही Mahayuti मध्ये असल्यामुळं उमेदवाऱ्या कमी मिळाल्या, तर त्यामुळं आम्ही 4 भर संख्येवर आलो. परंतु निश्चितपणानं Mahayuti म्हणून आम्ही लढलोय, Mahayuti सोबत आहे. मुश्रीफ साहेबांनी देखील Mahayuti म्हणून या ठिकाणी प्रत्येक वेळेला प्राधान्य दिलेलं आहे आणि निश्चितपणानं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यामुळं होणार असल्यामुळं आम्ही सर्वच जण कार्यकर्ते समाधानी आहे. जिल्हा बँक आमच्याकडे आहे, गोकुळ आमच्याकडे आहे, बाजार समिती आमच्याकडे आहे. मुश्रीफ साहेब नावाचा वस्ताद या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने काम करते की त्यांना बाजूला करून कोणी काही करू शकत नाही आणि कार्यकर्त्यांना ही फार मोठी टॉनिक आहे मुश्रीफ साहेब म्हणजे. आणि त्यामुळे निश्चितपणानं आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून दादांची प्रेरणा घेऊन या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्या सत्ता केंद्रांवर सत्ता प्रस्थापित करेल.
खरं तर कागलमध्ये क्लीन स्वीप दिला आपल्याच Mahayuti तल्या घटक पक्षाला, पन्हाळा असेल, शाहूवाडीमध्ये असेल, चांगलं प्रदर्शन केलं, जनसुराज्य आपल्या इथलं घटक तिथे क्लीन स्वीप दिला, म्हणजे बऱ्यापैकी संपादन केलं. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाने आपल्याच मित्र पक्षांच्या उमेदवारांना क्लीन स्वीप दिलेला आहे. काय सांगाल आता पुढची वाटचाल काय आहे?
नाही, आता मुळामध्ये तुम्हाला सांगू काय, आम्ही सर्वजण वेगवेगळे लढलो होतो, एकत्रित लढून तर हे जमणार नव्हतं आणि स्वतंत्र लढल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती Mahayuti च्या सत्ता उमेदवार निवडून आले आहेत आमच्या तिन्ही पक्षांचे, मित्र पक्षांचे. आणि त्यामुळे जिल्हा परिषदेला जरी आम्ही स्वतंत्र लढलो तर एकत्रितपणानं Mahayuti म्हणून मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांत दादा असतील, शिवसेनेचे आंबेडकर साहेब, असं सत्ता म्हणजे बसून चर्चेतून मार्ग निघेल. परंतु असं काही क्लीन स्वीप देण्यासाठी नाही, प्रत्येक जण आपल्या पक्षाचा उमेदवार कसं निवडून येईल याच्यासाठी प्रयत्न करत होतो. आम्ही राष्ट्रवादीचे मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली तेच काम करत होतो. काही प्रमाणामध्ये आमच्या जवळपास येऊन सीटा गेल्या, कबनूरमध्ये वगैरे जर बघितला अतिशय जवळ आलेल्या सीटा गेल्या, तर पुन्हा एकदा ती गेलेल्या सीटा कशा निवडून आणण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा ताकदीनं प्रयत्न करू.
भाई मला सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समिती झाला, मिनी विधानसभा हे आपण राज्यामध्ये 2 नंबर आहे. विधानसभा 2029ला राष्ट्रवादी पक्षाची वाटचाल आणि मुख्यमंत्री राष्ट्रवादीच होईल का, काय वाटतं तुम्हाला, काय बाकी काय सांगाल?
नाही, निश्चितपणानं मला असं वाटतंय की ज्या अजितदादांचं स्वप्न होतं ते महाराष्ट्रानं ओळखलेलं आहे. दादांनी जे काम केलं या महाराष्ट्राला एक दिशा देणारं काम झालेलं आहे. आणि दादांचं काम मी मगाशी म्हटलं तसं की दादा गेल्यानंतर दादाची किंमत महाराष्ट्राला कळाली. अख्खा महाराष्ट्र त्या दिवशी 28 तारखेला रडलाय. 3 दिवस प्रत्येक घरामध्ये म्हणजे अक्षरशः घरचा माणूस गेल्यासारखे महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीपातीच्या लोकांमध्ये तसे वातावरण होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणानं आम्ही Mahayuti म्हणून आहे, पुढेही राहणार, परंतु महायुतीतला एक मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी Congres पक्ष आणण्यासाठी सुनेत्रा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणानं अव्वल नंबरचा पक्ष करण्यासाठी विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद. आणि आपल्याला ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या यश मिळालं त्याबद्दल लाईव्ह मराठीतर्फे आपल्या शुभेच्छा आणि अभिनंदन. खरं तर दादा गेल्यानंतर कामाचा माणूस ही जी ओळख आहे महाराष्ट्राला समजली आणि महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री होते दिवंगत अजितदादा पवार, एका अर्थानं प्रशासनावर पकड नसणारा नेता आणि त्यांच्या पश्चात ही झालेली जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या निवडणुका आणि त्याचा आलेला निकाल हे पाहता राष्ट्रवादी Congres पक्षाला घवघवीत असे संपन्न झाले आणि त्याचाच जल्लोष करण्यासाठी हे पक्षातले जे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत पुढची वाटचाल काय या पक्षाची असेल हे आपल्याला लवकरच समजेल. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, kolhapur.